आपण पाहत आहात आवाज ट्वेंटी फोर न्यूज, बुलंद आवाज जनतेचा. विमुक्त जाती व भटक्या जमाती यांचे जातीचे प्रमाणपत्र मिळावेत म्हणून माननीय संजय मारुती कदम हे जिल्हाधिकारी कार्यालय सांगली येथे अमरण उपोषण करीत आहेत. त्यांच्या लोकशाही मार्गाने सुरू असलेल्या आंदोलनाला आज वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियन महाराष्ट्र राज्य सांगली जिल्हा यांच्या शिष्टमंडळाने जाहीर पाठिंबा दिला आहे. यावेळी जिल्हाध्यक्ष संजय संपत कांबळे, महासचिव अनिल मोरे सर, कार्याध्यक्ष जगदीश कांबळे, संपर्क प्रमुख संजय भूपाल कांबळे, सांगली शहर अध्यक्ष युवराज कांबळे यांच्याबरोबर विमुक्त जाती व भटक्या जमाती समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. आवाज ट्वेंटी फोरसाठी वृत्तनिवेदिका माधुरी मेस्त्री. अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या आवाज ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.